नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चुरमा लाडू. तर आपण चुरमा लाडू गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे. तर आपण इथे बघा एक वाटी रवा घेतला, त्याच वाटीने आपण इथे तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपल्याला लागणार आहे साजूक तूप. तर बघा आपण इथे पाच ते सहा चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे तूप आपल्याला छान असं पिठाला चोळून घ्यायचं आहे. चुरमा लाडू बनवण्यासाठी इथे रवाळ पीठ लागत असतं, पण आता सध्याला आपल्याकडे पीठ नाही आहे, म्हणून आपण जे रेग्युलर आपण चपात्यासाठी पीठ वापरतो त्या पिठापासून आपण चुरमा लाडू बनवतो आहे. आणि त्यासाठी आपण इथे पीठ पिठामध्ये एक वाटी रवा टाकलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे पीठ असं छान चोळून घेतलेलं आहे. आता हे राहिलेलं जे तूप आहे ते पण आपण ह्यामध्ये टाकून घेऊया आणि छान असं पिठाला चोळून घेऊया. तर बघा आपल्याला छान असं मूठ वळेपर्यंत छान तूप आपल्याला पिठाला लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त आता इथे तूप छान पिठाला चोळून झालेलं आहे. तर आता आपल्याला पीठ असं मळून घ्यायचं आहे. तर पीठ आपल्याला जास्त सैलही मळायचं नाही आणि इथे आपल्याला पीठ असं घट्ट मळून घ्यायचं आहे. तर बघा थोडं थोडं पाणी टाकून आपण असं पीठ घट्ट मळून घेणार आहोत. आता आपण ह्याच्या पुऱ्या न बनवता इथे मुटके बनवणार आहोत. तर तुम्हाला पुऱ्या बनवायच्या असल्या तर तुम्ही पुऱ्याही इथे बनवू शकता. तर बघा मुटके पटकन बनवून तयार होतात, त्यासाठी मी अशा पद्धतीने इथे मुटके तयार करून घेत आहे. तर बघा इथे मुटके बनवून तयार झालेले आहेत. आता गॅसवरती कढई ठेवले, त्यामध्ये आपण साजूक तूप टाकून घ्यायचे. आता हे तूप गरम झालं की आपल्याला लगेच ह्यामध्ये मुटके छान असं मिडियम गॅसवरती तळून घ्यायचं आहे. तर बघा अजिबात आतमध्ये कच्चं राहू द्यायचं नाही. सुरुवातीला आपल्याला मिडियम गॅसवरतीच हे मुटके तळून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला गॅस मोठा करून छान असं सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे मुटके तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे मुटके आपले तळून झालेले आहेत. तर आता आपण हे मुटके असं बाहेर काढून घेऊया आणि सगळेच मुटके अशा पद्धतीने आपल्याला इथे तळून घ्यायचे आहे. तर मुटके तळताना आपल्याला सुरुवातीला मिडियम गॅसवरतीच तळायचे, जेणेकरून आतमध्ये कच्चा राहिलं नाही पाहिजे. तर बघू शकता आपले छानपैकी ते मुटके तळून झालेले आहेत. आता हे मुटके आपण मिक्सरमध्ये असे बारीक तुकडे करून टाकायचे आणि असं छान ह्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीचं आपण रवाळ असं हे आपल्याला मिक्सरला भरडून घ्यायचे. तर बघू शकता छान असं इथे आपलं मुटक्याचं आपण ह्याची पावडर बनवून घेतलेली आहे. तर पावडर म्हणजे आपण छान असं.
बघा, इथे मी एक वाटी तूप घेतलेलं आहे. तर तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. आता ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला इथे दोन वाट्या गूळ घ्यायचा आहे. तर तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही इथे दीड वाट्या गूळ वापरू शकता. आता हे आपल्याला छान असं गूळ तुपामध्ये वितळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने गाठी आपल्याला मोडून घ्यायचे आहेत. तर बघा, एकसारखा चमचा आपल्याला गुळामध्ये फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ खाली चिटकला नाही पाहिजे कढईला. तर बघा, आता इथे छान आता गाठी मोडून झालेल्या आहेत आणि आता आपला हे पाक तयार झाला आहे. तर बघा, गॅस आता आपल्याला बंद करायचं आहे. आता हे मिश्रण जे आहे आता आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघा, मस्त इथे आपला गुळाचा पाक बनून तयार झालेला आहे. आता हे राहिलेला पाकसुद्धा आपल्याला छान अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. आता आपण ह्यामध्ये टाकूया विलायची पावडर. विलायची पावडर टाकल्याने छान असं लाडूला स्वाद येतो. आता काही मी काजू आणि बदामाचे तुकडे घेतलेले तेही टाकून घेऊया. तर तुमच्याकडे
जायफळची पावडर असेल तर टाकू शकता.
आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता, गरम आहे हे मिश्रण तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा, आपल्याला मिश्रण मिक्स झाल्यानंतर पाच ते दहा मिनिटांसाठी आपण असंच थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता इथे मिश्रण आपलं छान आता थंड झालेलं आहे आणि गूळ हे छान आपला मिश्रणामध्ये मिक्स झाले. तर बघा, आपल्या इथे लाडू बांधण्यासाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आपण ह्याचे लाडू बांधून घेऊया. तर बघा, आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे इथे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर आता आपण लाडू बांधल्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे खसखस. तर आता हे लाडू आपण खसखसमध्ये छान असं फिरवून घेऊया आणि ह्याला लाडूला छान खसखस लावून घेऊया. तर बघू शकता, मस्त लाडू बनवून तयार झालेला आहे आणि खसखस ही लाडूवरती एकदम छान दिसतं आणि खातानाही मस्त लागतं. तर बघू शकता, मस्त आपले इथे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपण सगळेच इथे लाडू बनवून घेऊया. तर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.